रोहित आर्या या प्रकरणामध्ये आता दीपक केसरकर यांचा जबाब नोंदवला जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गुन्हे शाखा लवकरच दीपक केसरकर यांचा जबाब नोंदवणार आहे. घटनेच्या दिवशी पोलिसांनी दीपक केसरकर यांना फोन देखील लावला होता. पोलिसांनी केसरकरांना रोहित आर्याशी बोलण्याची विनंती केली होती, अशी देखील माहिती सूत्रांनी दिली आहे. पवईमध्ये जो सगळा ओलीस थरारक प्रकरण घडलं आणि त्यातला जो आरोपी होता रोहित आर्य, त्याचा एन्काउंटर झाला, त्यात तो मृत्यू पावला. मात्र हे सगळं जे प्रकरण आहे ते माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी संबंधित असल्याचं समोर आलं. त्यानंतर पोलिसांनी त्याच दिवशी त्यांना फोन लावला. नंदकिशोर गावडे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नंदकिशोर, आपण पाहतोय की आता दीपक केसरकर यांचा देखील पोलीस जबाब नोंदवणार आहेत.
नक्कीच एकंदरीत जर पाहायला गेलं तर हा जो रोहित आर्या प्रकरणात आता दीपक केसरकरांचा सुद्धा जबाब नोंदवणार असल्याची जी माहिती आहे ती आता समोर येत असलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर गुन्हे शाखेकडे हे संपूर्ण जे प्रकरण आहे ते वर्ग करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे संपूर्ण जे प्रकरणाची जी तपासणी आहे ते गुन्हे शाखेकडे सध्या सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि ज्या दिवशी हे संपूर्ण प्रकरण घडलं होतं, ज्या 17 मुलांना ओलीस ठेवण्यात आलेलं होतं, त्यावेळेला जो रोहित आर्या होता तो दीपक केसरकरांवरती आरोप करत असलेला आपल्याला पाहायला मिळत होता. आणि त्याच वेळेला पोलिसांनी दीपक केसरकरांना फोन सुद्धा लावल्याचं जे आहे ते कुठेतरी समोर येत असलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच अनुषंगानं पोलिसांनी केसरकरांना रोहित आर्याशी बोलण्याची सुद्धा विनंती केल्याची जी माहिती आहे ती आपल्याला सूत्रांकडून मिळत असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि याच संपूर्ण कारणामुळे आता दीपक केसरकरांचा सुद्धा जो जबाब आहे तो नोंदवला जाणार असल्याची जी माहिती आहे ती आता समोर येत असलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर 3-4 दिवसापूर्वी जर पाहायला गेलं तर ज्या API हा संपूर्ण एन्काउंटर केलेला होता त्याचा सुद्धा जबाब जर पाहायला गेलं तर काल नोंदवण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळत होता. आणि टप्प्याटप्प्याने या संदर्भात संपूर्ण माहिती जी आहे ती गुन्हे अन्वेषण शाखा खरं तर एकत्रित करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच अनुषंगानं पुढचा एकंदरीत जर पाहायला गेलं तर दीपक केसरकरांचा जो जबाब आहे तो नोंदवला जाण्याची शक्यता आहे.
नक्कीच तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एक अपडेट समोर येते. रोहित आर्य एन्काउंटर प्रकरण आता उच्च न्यायालयात जात आहे. वकील नितीन सातपुते यांनी रीट याचिका फाईल केली आहे. बनावट एन्काउंटरमध्ये रोहित आर्याची हत्या झाल्याचा या याचिकेमधून आरोप करण्यात आलाय. गुन्हा दाखल करून चौकशी करण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. तसंच तपास सीबीआयकडे वर्ग करा अशी मागणी करत पोलिसांच्या नार्को टेस्टची मागणी देखील या याचिकेतून करण्यात आली आहे. रोहित आर्य प्रकरणात मोठी अपडेट. नंदकिशोर, याबाबतची काय माहिती?
या जो एन्काउंटर झालेला होता हा एन्काउंटर फेक असल्याचा दावा पहिल्या दिवसापासून ॲडव्होकेट नितीन सातपुते हे करत असलेले आपल्याला पाहायला मिळत होते. आणि त्यांनी हायकोर्टात एक ॲप्लिकेशन सुद्धा सुमोटो याचिका सुद्धा दाखल केलेली होती की हायकोर्टाने याची दखल घ्यावी आणि स्वतःहून सुमोटो एक याचिका स्वतःकडे दाखल करून घ्यावी अशी विनंती करत तर ॲडव्होकेट नितीन सातपुते यांनी केलेली आपल्याला पाहायला मिळत होती. मात्र आज सोमवार आहे, खरं तर 2 दिवसापूर्वी संपूर्ण जी विनंती अर्ज आहे, सुमोटो आहे, तो दाखल करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळत होता. मात्र आज स्वतः नितीन सातपुते यांनी ही जी रीट याचिका आहे ती फाईल केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एकंदरीत जर पाहायला गेलं तर रोहित आर्याची जी एन्काउंटर झालेली आहे ती एन्काउंटर नसून हत्या असल्याचा जो आरोप आहे तो खरं तर या याचिकेत करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळते. आणि संपूर्ण जो गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्याच्या रिलेटेड संपूर्ण चौकशीची जी मागणी आहे ती या याचिकेत करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत हा संपूर्ण जो तपास आहे तो सीबीआयकडे वर्ग करण्यात यावा अशी जी प्रमुख मागणी आहे ती सुद्धा करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. सोबतच पोलिसांच्या
नक्कीच नंदकिशोर, आपण पाहतोय की या दोन महत्त्वाच्या अपडेट आहेत रोहित आर्य प्रकरणात. एकीकडे दीपक केसरकर यांचा जबाब नोंदवला जाणार आहे, तर दुसरीकडे आता हे प्रकरण हायकोर्टात पोहोचलंय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.